येवल्यात आलात, येण्याचं कारण काय आणि याच्या मागचा उद्देश काय? का सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आता पडघम वाजायला लागल्या आहेत, या पार्श्वभूमीवर काय सांगाल?
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची आज येवला शहरामध्ये बैठक संपन्न झालेली आहे. सदर बैठकीमध्ये तालुक्यातील असंख्य कार्यकर्त्यांनी राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षामध्ये आज प्रवेश केलेला आहे आणि तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस इथे पंचवीस रोजी मुक्तिभूमी मैदानावर राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या जाहीर सभेचं देखील नियोजन केलं जाणार आहे. त्याच्या रूपरेषेसाठी देखील आजच्या या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यासोबतच होऊ घातलेल्या महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाबाबत देखील राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तयारी सुरू केलेली आहे. येवला तालुक्यात देखील गट गण निहाय इथली स्थानिक नगरपालिका असेल त्या ठिकाणी देखील राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष उमेदवारांची चाचपणी करत आहे आणि निश्चितपणे या तालुक्यामध्ये शहरामध्ये राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष या निवडणुकामध्ये आपला परफॉर्मन्स अतिशय उत्तम प्रकारे उभा करील असा मला ठाम विश्वास वाटतो. यासोबतच आमच्या येथील समस्त कार्यकर्त्याची मागणी आहे की विंचूर चौफुलीवर असलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा आहे तो पुतळा दिसत नाही, म्हणून त्या पुतळ्याची उंची वाढवावी आणि त्या पुतळ्याचं सुशोभीकरण करावं ही देखील राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची आज मागणी मागणी आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही शासनाकडे तो पाठपुरावा देखील करणार आहोत.
दुसरी गोष्ट की तुम्ही जो अ, निवडणुका जे लढणार आहे, स्वबळावरती निवडणुका लढणार आहे का?
सध्या राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष स्वबळावर तयारी करत आहे, परंतु सन्मानजनक जर आमची आघाडी अथवा युतीबरोबर चर्चा झाली तर निश्चितपणे कार्यकर्त्यांच्या हितासाठी तो देखील निर्णय घेण्याचा विचार केला जाईल.
आज आपल्या अ, भव्य प्रवेश सोहळ्यामध्ये किती आज तुमच्यामध्ये कार्यकर्त्यांनी सोहळा केलेला आहे, प्रवेश सोहळा झालेला आहे?
आज या ठिकाणी भूषणजी पगारे यांच्या नेतृत्वाखाली असंख्य युवकांनी राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि अशा उमद्या नेतृत्वाला राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षानं निफाड तालुक्याची जबाबदारी निफाड तालुका अध्यक्ष म्हणून देखील त्यांना आम्ही घोषित केलेलं आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण निफाड तालुका असेल, येवला तालुका असेल, या तालुक्यामध्ये युवकांची घोडदौड निश्चित भविष्यकाळात मोठी होईल असा मला या ठिकाणी ठाम विश्वास आहे.
ओके. मध्ये बऱ्याच भागामध्ये परतीचा पाऊस हा धुमाकूळ घालत आहे आणि जर बघितलं तर नाशिक जिल्ह्यात पण काही ठिकाणी बरंच नुकसान झाले आहेत, यावर तुम्ही काय सांगाल?
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अवकाळी पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. अनेक शेतकऱ्यांची पिकं वाहून गेली आहे, जमीन खचलेली आहे, शहरामध्ये देखील घराघरामध्ये पाणी शिरलेलं आहे आणि अशा अवस्थेमध्ये सरकारने